आज आपल्या किचनमध्ये उपवासासाठी भगरचे डोसे आणि बटाट्याची भाजी तयार केलेली आहे. चला तर रेसिपी अगदी सोपी आहे, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मोठी वाटी भगर घेतलेला आहे आणि एक छोटी वाटी इतकं साबुदाणा घेतलेला आहे. कपानं मोजलं तर भगर दोन कप भरते आणि एक कप इतका साबुदाणा भरतात. त्यानंतर भगर आणि साबुदाणा एका भांड्यात काढून घेऊया. त्यानंतर भगर आणि साबुदाणा एका पाण्यानं स्वच्छ धुवून घेऊ आणि त्यानंतर यामध्ये भरपूर पाणी टाकून आपल्याला चार तास भिजू घालायचं आहे. भगर आणि साबुदाणा इथे छान भिजून झालेला आहे, चार तास झालेले आहे. त्यानंतर भगर आणि साबुदाणा एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. थोडं थोडं भगर आणि साबुदाणा यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर यामध्येच मी दोन चम्मच इतकं दही घालते आणि छान मिक्सरला लावून याचं वाटण तयार करून घेऊया. अशा प्रकारे इथे पीठ आपलं छान बारीक झालेलं आहे. त्यानंतर एका भांड्यात काढून घेऊया. अशाच प्रकारे सर्व साबुदाणा आणि भगर मी वाटून घेणार आहे. त्यानंतर हे सर्व आपलं वाटून झालेलं आहे. हे पीठ आता आपल्याला दोन तास रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. पीठ छान फॉर्मॅट होऊन जाणार आपलं. त्यानंतर इथे आपल्याला बटाटा भाजी करण्यासाठी इथे चार बटाटे मी उकडून घेतलेले आहे आणि सात ते आठ मिरच्या अशा प्रकारे लांब कापून घेतलेल्या आहे आणि इथे एक चमच इतकी साखर घेतलेली आहे आणि इथं आपल्याला चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल टाकून छान तेल गरम करून घेऊया. त्यानंतर यामध्ये मिरची छान शिजवून घेऊया. त्यानंतर यामध्ये हाताने मॅच करून सर्व बटाटे यामध्ये टाकून देऊया. बटाटे पूर्ण टाकल्यावर नंतर यावरती मी चवीनुसार मीठ घालते आणि छान फिरून घेऊया. त्यानंतर यावरती एक चम्मच इतकं आपल्याला साखर घालायची आहे आणि छान फिरून घेऊया.
हे बटाट्याची भाजी आपली दोन ते तीन मिनिटात रेडी होणार. चला तर कमी आच करून यावरती झाकण ठेवून इथे तीन मिनटं मी इथे कमी फ्लेमवरती बटाट्याची भाजी शिजवून घेणार आहे. इथे आपली बटाट्याची भाजी रेडी झालेली आहे. त्यानंतर इथे डोसे करण्यासाठी पीठ छान भिजलेलं आहे. यामध्ये एक चम्मच इतकं मी मीठ घातलेलं आहे. इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर सर्व फिरून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला डोश्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. त्यानंतर तवा गरम करून यावरती तेल लावून घेतलेलं आहे. पीठ आपल्याला तव्याच्या मध्यभागी टाकून छान स्प्रेड करून घ्यायचं आहे. इथे छान मी स्प्रेड करून घेतलेलं आहे. त्यानंतर यावरती एक चम्मच इतका तेल घालून छान चारी बाजूने पसरून घेऊया. इथे आपला एक साईड शिजून झालेला आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडला आपण पलटी करून घेऊया. अशा प्रकारे मस्त असा आपला डोसा रेडी झालेला आहे. चला तर इथे अशाच प्रकारे सर्व डोसे मी करून घेणार आहे. त्यानंतर इथे सर्व माझे डोसे तयार झालेले आहे. इथे मस्त आपल्या उपवासासाठी भगरचे डोसे तयार झालेले आहे. ही रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त एका ताटात डोसे आणि बटाट्याची भाजी सर्व करूया. भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये.